बोला.
डायरेक्ट बोला तुम्ही.
चॅनल चाललंय ते.
बोला.
आमच्या इथं गणेशराव दुधगावकर साहेबाचा आज वाढदिवस आहे. आम्ही भेटण्यासाठी आलेलो आहे. गणेशराव दुधगावकरची जी कारकीर्द आहे, त्या कारकिर्दीबद्दल आम्ही अतिशय संतुष्ट आहोत. म्हणजे त्यांच्या निस्वार्थी काम करण्याची त्यांची पद्धती, सगळ्या जिल्ह्याला, सगळ्या नेत्याला घेऊन चालण्याची पद्धती, त्यामुळं हा जिल्हा स्थिर राहिला आणि विकासाची कामं करायला त्यांना संधी मिळाली. ITI कॉलेजपासून तर सगळे प्रकरणं त्यांनीच आणले आणि शांततेच्या पद्धतीनं त्यांनी अतिशय महत्त्वाचं जिल्ह्यासाठी काम केलं. हा जिल्हा जर विकासाच्या पातळीवर कोणी आणला असेल वळून, तो फक्त गणेशराव दुधगावकरांनी आणला. आणि
आज हिंदुस्थानामध्ये गणपतीचा जन्मदिवस आहे. गणेश चतुर्थी म्हणतो आपण. गणेश चतुर्थी स्थापन करताना समाजाच्या असलेल्या सगळ्या व्यथांचा सागर त्या मूर्तीमध्ये सादर झालेला आहे. त्यानिमित्ताने आपण 10 दिवसाचा, 15 दिवसाचा गणपती स्थापन करतो आणि त्यामधून भारतामध्ये एकता निर्माण व्हावी, सर्व समाजानं त्या समाजात. त्याच दिवशी माझाही जन्म झाल्यामुळे आजच्या तिथीला माझा जन्मतारीख आहे. तिथीप्रमाणे म्हणजे ज्या ज्या तारखेला मी जन्म झालो होतो, 9/9/1945ला, त्या तिथीला गणेश चतुर्थी होती. मग त्या दिवशी माझा जन्म झाला म्हणून माझं नाव कुटुंबामध्ये गणेश ठेवण्यात आलं. त्या निमित्ताने आजच्या या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातील लोकांना हा गणपतीचा संदेश उत्तम पद्धतीनं, शांततेने, योगपायाने जावा अशी इच्छा व्यक्त करून सगळ्यांना शुभेच्छा देतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.